रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. चिकन शिल्लक न राहिल्यानं संतापलेल्या पतीनं पत्नीवर रॉडनं हल्ला केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या घटनेमध्ये गंभीर जखमी झालेल्या पत्नीला ताबडतोब रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. तिथे तिच्यावर उपचार करण्यात आले आहेत. महिलेची प्रकृती स्थिर असून तिचा जबाब नोंदवल्यानंतर पोलिसांनी पतीला बेड्या ठोकल्यात. अजय दाभाडे असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. ही धक्कादायक घटना ट्रॉम्बे कोळीवाडा येथील त्यांच्या घरी घडली आहे. घटनेच्या दिवशी आरोपीनं जेवताना पत्नी स्वाती दाभाडे हिला चिकन वाढायला सांगितलं, परंतु तिने चिकन संपलं असल्याचं सांगितलं. मात्र त्यामुळे संतापलेल्या आरोपीनं लाकडी दांडक्यानं स्वातीला मारहाण केली. या हल्ल्यात स्वातीच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. जवळच्या रुग्णालयात तिच्यावर उपचार करण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन स्वातीचा जबाब नोंदवून घेतला. यावेळी स्वातीचा पती आणि सासरच्या लोकांवर हुंडाचा छळ केल्याचा आरोप करणारी एक पूर्वीची तक्रार उघडकीस आली. हुंड्याची तक्रार मागे घेण्यासाठी अजय स्वातीवर दबाव आणत होता. मिळालेल्या माहितीनुसार अजयनं स्वातीला तिच्या वडिलांकडून 5 लाख रुपये आणण्याची मागणी केली होती, परंतु स्वातीनं नकार दिल्यानं अजयनं तिचा मानसिक आणि शारीरिक छळ सुरू केला. या प्रकरणी पोलिसांनी अजयच्या आईविरोधातही मुलाला पाठिंबा दिल्याबद्दल गुन्हा दाखल केला आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.